झालेला आहे. कोणता ठराव संमत करण्यात आले आहे ओबीसी जनमोर्चाच्या वतीने?
पहा, या महाराष्ट्रामध्ये या ओबीसीच्या आरक्षणाचं 3-13 होताना सगळ्या ओबीसी आणि भटक्यामुक्त समाजानं डोळ्यानं पाहिलेलं आहे, उभ्या देशानं पाहिलेलं आहे. आणि या सगळ्या या आरक्षणाच्या लढाईमध्ये एक धनदांडगा असा मराठा समाज जो आहे तो सत्तेच्या माध्यमातून आणि स्वतःच्या ताकदीच्या जोरावरती, दंडुकीशाहीवरती या ओबीसीच्या मुलांच्या भविष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आणि त्यामुळे उद्विग्न होऊन हा ओबीसी आणि भटका विमुक्त समाज जो आहे तो आता या सत्तेच्या माध्यमातून या लोकांनी आमच्या आरक्षण सत्यानाश केलेला आहे. ही सत्ता जी आहे आता ओबीसी आणि भटकेमुक्त या मागासवर्गीय जमाती ह्या सगळ्या मिळून ही सत्ता जी आहे ते उलथून टाकून आता या ठिकाणी ओबीसी आणि भटक्यामुक्त आणि बाराबुद्ध राज्य जे आहे तो आणायचा निर्णय जो आहे तो आजच्या बैठकीत झालेला आहे. आणि त्यासाठी या ओबीसी आणि भटक्यामुक्तांचा स्वतंत्र पक्ष जो आहे तो पक्ष या महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी आम्ही केलेला आहे. तशा प्रकारचा ठराव जवळपास 175 जमातीचे अध्यक्ष जे आहेत त्या समाजाच्या अध्यक्षांनी मिळून या ठिकाणी तो ठराव संमत केलेला आहे. येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये लोकसभा आली, त्यामध्ये विधानसभा आली, या दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या ताकदीनं ज्या आहेत या ओबीसी समाज बांधव जे आहेत ते गावागावामध्ये लढल्याशिवाय राहणार नाही. आणि कुठल्याही परिस्थितीत या प्रस्थापित समाजाविरुद्ध ही आता आरक्षणाची लढाई आता राजकीय लढाईपर्यंत नेऊन ठेपलेली आहे. आणि ही लढाईसुद्धा जी आहे ती आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. कारण ओबीसी आणि भटके मुक्त आणि यांची संख्या जर बघितली तर ती जवळपास 60-65% आसपास जी आहे ती त्या ठिकाणी आहे. आणि तरीसुद्धा जे आहे या ठिकाणी या भटक्यामुक्त आणि ओबीसीचे आमदार जे आहेत ते निवडून येऊ देत नव्हते. त्यांना पाडण्याचं राजकारण इतके वर्ष झालं. या कोकणच्या पट्ट्यात बघितलं तर त्या ठिकाणी 80-85% ओबीसी आहे, पण सगळे आमदार जवळपास मराठा, सगळे खासदार मराठा. अशा प्रकारे आमचं या लोकशाहीनं दिलेला, बाबासाहेब आंबेडकर घटनेने दिलेला आम्हाला अधिकार जो आहे त्या अधिकारातून सुद्धा ह्या सत्तेचं जे काय वाटा जो आहे तो आमच्यापर्यंत येऊ दिलेला नाही. आणि म्हणून आम्ही सत्तेपासून वंचित राहिलो. आणि शेवटी आमच्या आरक्षण जे आमच्या मुलाबाळांचं जे काय गरिबांचं आरक्षण त्याचासुद्धा घास या सत्तेच्या माध्यमातून घ्यायची पाळी आली. त्यावेळी मात्र आम्हाला पक्ष स्थापन करण्याशिवाय आमच्याकडं दुसरा पर्याय नव्हता. म्हणून आज रोजी आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी ओबीसीचा पक्ष जो आहे तो पक्ष आम्ही आज स्थापन करण्याची निर्णय केलेला आहे. थोड्या दिवसात त्याची सगळी घटना वगैरे सगळे जे जे आहे त्याच्यासाठी आम्ही 15 जणांची स्टिअरिंग कमिटी जी आहे ती सुद्धा आम्ही नेमलेली आहे. आणि त्यामुळं या उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या ठिकाणी ओबीसींचा आणि भटक्या मुक्तांचा एक नवीन राजकीय प्रवास, नवीन राजकीय पर्व जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं या महाराष्ट्राला नव्हे तर उभ्या देशाला या ठिकाणी पाहायला मिळेल. कारण ही लढाई जी आहे ही लढाई लढायची आमची खरंच इच्छा नव्हती, पण 75 वर्षामध्ये आमच्या वाट्याला जे आलं ते पाहून या ठिकाणी कुणीही जे आहे कुणीही या उद्विग्न अवस्थेमध्ये जाऊन या प्रस्थापितांच्या विरुद्ध आता ही राजकीय लढाई जी आहे ते रणशिंग आम्ही आज फुंकलेलं आहे. आम्हाला कल्पना आहे की आमच्याकडे साधनं नाही आहेत, आमच्याकडे पैसा नाही आहे, पण आमच्याकडं लोकशक्ती आहे, आमच्याकडं मतांची आमची शक्ती आहे, ती वोट बँकची आमच्याकडे आहे. ज्या मराठा वोट बँकेवरती जे काही राजकारण झालं गेलं आतापर्यंत, त्या मराठा वोट बँकेसाठी आमच्या आरक्षणाचा घास घेईपर्यंत या ठिकाणी षडयंत्र रचण्यात आलं. आणि आता त्यामुळं आता आमचा पक्ष जो आहे तो 60% मतदानाची वोट बँक असलेला पक्ष आहे. त्यामुळं आमच्या पक्षापुढं आता इतर कुठल्याही पक्षाचा, आता कितीही वर्ष जुना पक्ष असेल त्याचा निभाव लागेल अशी सुतराम शक्यता नाही. आमच्यासोबत आम्ही आमच्या ठरावामध्ये म्हटलेलं आहे की आमच्यासोबत ज्या दलित संघ म्हणजे जे आरक्षणवादी आहेत त्या संघटना आहेत, उदाहरणार्थ प्रकाश आंबेडकरांचा पक्ष आहे, त्यांनाही आम्ही आव्हान यापूर्वी केलेलं आहे, आजही आम्ही आव्हान करतोय की या सत्तेच्या संपादनाच्या लढाईमध्ये या सगळ्या दलित बांधवांनी या सगळ्या ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या सोबत आपण या ठिकाणी येऊन लढावं आणि या सत्तेमध्ये जे आहे त्यामध्ये आपला सुद्धा वाटा जो आहे तो वाटा त्या त्या प्रमाणात, म्हणजे जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या पद्धतीनं या होणाऱ्या सत्तेचं जे आहे ते वाटप आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, ज्या काही प्रमुख संघटना असतील, काही सेकंड कॅटेगरीचे दलित बांधवाचे हे असतील, काही संघटना असतील, त्यांना मी आवाहन करतो की आपणही आता या लढाईमध्ये आपण आमच्यासोबत यावं आणि या महाराष्ट्राची सत्ता जी आहे ती एकदाची आपण या मागासवर्गीयाच्या हातामध्ये आपण घेऊया आणि पुढील होणारं जे आणखीन काही आपलं आक्रमण आहे, आपला जो गुलामगिरी जी आहे त्या गुलामगिरीतून आपण आपल्या समाजाला बाहेर काढूया, अशा प्रकारचं आव्हान जे आहे ते आव्हान मी सगळ्या दलित बांधवांना करत आहे, ओबीसी बांधव आणि यांना सांगत आहे की गेले 2 महिन्यापासून भयंकर प्रेशर होतं की आता कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचा पक्ष काढणं आवश्यक आहे, पक्ष काढणं आवश्यक आहे, परंतु गेल्या 2 महिन्यापासून आम्हाला ते शक्य होत नव्हतं. एकीकडे भुजबळ साहेबांचा आम्ही त्रास पाहत होतो आणि दुसरीकडे वेळ निघून चालली होती. त्यामुळं आजच्या बैठकीमध्ये आज वास्तविक तसा काही आज विषय जास्त नव्हता हा, परंतु आजच्या बैठकीमध्ये फार मोठं प्रेशर जे आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली की आज पक्ष जर नाही काढला तर आम्ही इथून पुढं मुळीच गावी जाणार नाही, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आणि कार्यकर्त्यांच्या दबावापुढे जे आहे आम्हा सगळ्या नेत्यांना आज हा निर्णय आम्हाला घेण्यास भाग पडलेला आहे. आता हा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि आता आमची जंग आहे, ही लढाई आमची सुरू झालेली आहे. विजय आमचाच होणार आहे. वोट बँक आमचा आहे. राजकारण जे आहे कसं करायचं ते आम्हालाही कल्पना आहे, आम्हालाही बाळकडू आहे त्या ह्या लढाईचं. त्यामुळं ह्या सगळ्या लढाईमध्ये आता विजय हा ओबीसी, भटक्यामुक्त आणि दलितांचा जो आहे तोच झाल्याशिवाय राहणार नाही. सत्ता जी आहे ती आता महाराष्ट्राची ही दलित ओबीसी भटक्यामुक्त बांधवांच्या हातात आलेली तुम्हाला सगळ्यांना झालेली दिसेल.
छगन भुजबळ यांच्या संदर्भात.